हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा गुरुवार. आता टायमिंग झाला आहे साडेसहा. सगळे घरातले काम उरकले, भांडे जास्त होते माझे रात्री पण भा म्हणजे दिवसभराचे भांडे होते आणि रात्रीचे पण भांडे, असे भरपूर भांडे होते. भांडे वगैरे घासून मांडणीला लावले आणि सगळं घर वगैरे पुसून घेतलं, किचन सगळं स्वच्छ धुवून घेतलं. आणि आता करू म्हटलं थोडासा फोडणीचा भात करणार आहे, साधा सिंपल खिचडी आपली करणार आहे. तर म्हटलं चला आता ब्लॉग पण केला नव्हता, काल पण केला नव्हता, म्हटलं आज थोडासा रुटीन शेअर करू. त्यामुळे आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आता खिचडी करून घेते आणि चहा पण करणार आहे, पण थोडीशी अगोदर खिचडी करते आणि ब्लॉगला पण सुरुवात केलेली आहे. तर इथं मी फोडणीचा भात करण्यासाठी एक पळी तेल घेतलं आहे. जास्त तेल नव्हतं घेतलं, थोडंच असा फोडणीचा भात करणार होते. संध्याकाळच्या टायमाला थोडीशी भूक लागल्यासारखी होती, तर म्हणलं आज फोडणीचा भातच करू. सकाळी मी आज दुधी भोपळ्याचे पराठे केले होते, तर आता थोडं भूक लागल्यासारखं झालं होतं, मग म्हणलं फोडणीचा भात करून खाऊन लगेच होतो. पण तेल छान तापलं की तेलामध्ये तर मी अगोदर मोहरी, जिरं आणि लसूण टाकलं आहे. लसूण, जिरं, मोहरी तडतडलं की अशी खिचडी करणार होते मुगाच्या डाळीची. त्यासाठी इथं मी एक दोन ते तीन ग्लास पाणी टाकलं होतं आणि माझ्यासाठी, माझ्या मुलासाठी इथं खिचडी करण्यासाठी घेतली आहे. ओट्स हे पण केलं तर चाललं असतं, पण म्हणलं आता खिचडीच करू, त्यामुळे इथं खिचडी करण्यासाठी घेतली आहे. आणि थोडीशी पातळ अशी खिचडी करणार होते म्हणून इथं दोन ते तीन ग्लास पाणी टाकलं आहे. आणि पाण्याला छान उकळीपर्यंत इकडं तांदूळ पण नीट करून घ्यायचे होते मला. आणि चवीपुरतं मीठ, हळद असं टाकलं आहे. पातेल्यातच खिचडी करत असते, कुकरमध्ये नाही करत मी. हळद, मीठ असं टाकून घेतलं आहे. आणि आता इथं डब्यामध्ये हळद पण संपली होती, म्हणलं हळद पण भरून ठेवू. भरणे होती स्वच्छ, त्यामुळे मी काही घासली नाही, अशीच भरून ठेवलेली आहे. थोडीशीच हळद शिल्लक होती, तर हळद पण इथं भरून घेतली. तोपर्यंत पाणी पण गरम व्हायला ठेवलं आहे, आदान ठेवलं आहे भात करण्यासाठी. आणि इकडं मी हळद पण डब्यात भरून घेतली आहे. तर जास्त ते म्हणजे काल ब्लॉग बी नव्हता केला, म्हणलं आज ब्लॉग थोडासा काय ना आपलं शेअर करू रुटीन. तर घरातलेच माझे रुटीन मी अशी थोडीशी शेअर करत असते, तर माझे ब्लॉग कसे असतात ते पण कमेंट करून सांगा. आणि इथं एक ग्लासच तांदूळ घेतला आहे आणि थोडीशी मुगाची डाळ घेतली आहे. जास्त साधीच अशी खिचडी करणार होती त्यासाठी. आणि तांदूळ वगैरे नीट करून घेतलं, खडा वगैरे बघितला नाही होता काय तांदळामध्ये, स्वच्छ तांदूळ होते. तर इतकंच अशी थोडीच करण्यासाठी घेतली होती. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता भात पण शिजण्यासाठी टाकते. अगोदर तर खिचडी खाऊन घेतली आणि मग थोडा चहा उशिराच, आता उन्हाळा सुरू झाल्यासारखं झालं आहे, तर चहा वगैरे पण जास्त काही पिऊ वाटत नाही. आणि असं पण मला थोडासा पित्ताचा त्रास आहे, थोडासा म्हणजे आहे जास्तच पित्ताचा त्रास, त्यामुळे मला चहा एवढा जमत पण नाही. आणि इथं मी आता भात पण असं शिजण्यासाठी टाकला आहे.
आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घेते. असं भात थोडासा शिजत आला, पाणी थोडंसं कमी झालं की लगेच मी इथं प्लेट पण झाकून घेते, म्हणजे बारीक गॅसवरती भात पण छान होतो. आणि घर तर सगळं स्वच्छ करून झालं होतं, डबे मला घासायचे आहेत आता, म्हणलं बघून घासू आता हे आठवड्यामध्ये डबे घासून घेऊ. घर वगैरे पुसून घेतलं, भांडे जास्त होते आणि घर वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि थोडासा भात असा खाऊन घेतला मी आणि माझ्या बारक्या मुलानेच खाल्ला होता, दोघांनीच खाल्ला होता. आणि लगेच इथं मी चहा पण करून घेतला आहे. चहा करेपर्यंत झाले असतील सात, सव्वा सात, साडेसात झाले असतील, पण चहा पण करून पिला. थोडंसं बसले चहा पिल्यानंतर. आता इथं संध्याकाळच्या जेवणामध्ये काय भाजी करणार आहे ती पण शेअर करण्यासाठी घेतली आहे. तर इथं मी घेतला आहे फ्लावर आणि बटाटा मिक्स अशी भाजी करणार होते. वाटाणा टाकला असता तर आणखी छान झाली असती, पण फ्लावर बटाटा होता म्हणलं मिक्स भाजी करू, सुकीच अशी भाजी करणार होते. आणि थोडीशी खिचडी पण होती मग डाळीची चपाती आणि ही भाजी असं खाऊ म्हणलं, त्यासाठी इथं मी भाज्या नीट करण्यासाठी घेतल्या. तर इकडंच मी असं बसून थोडंसं भाज्या वगैरे नीट करून घेतल्या. आणि फ्लावर आणि आता उन्हाळा चालू आहे तरी पण फ्लावरमध्ये थोडेसे किडकं म्हणजे होताच हा फ्लावर असा. तर फ्लावर बटाटा छान कट करून बारीक स्वच्छ धुवून घेतला. तोपर्यंत एक कांदा एक टोमॅटो असं कट करून घेतला आहे. कोथिंबीर लसूण आता मी तर बारीक असा कट करून घेतला होता, म्हणजे वाटून वगैरे घेतला नव्हता. तर भाजी करण्यासाठी तर मी तेल टाकलं आहे, दोन अडीच पळी तेल टाकलं. तेल छान तापलं की तेलामध्ये अगोदर जिरं टाकलेलं आहे, मोहरी नव्हती टाकली, फक्त जिरं टाकलं आहे. आणि उभा कट केलेला कांदा होता, एकच कांदा घेतला होता. कांदा पण आता इथं छान असा तेलामध्ये तळून घेते आणि लसूण पण टाकला आहे. कांदा आणि लसूण छान असा फ्राय करून घेईपर्यंत झाला की मग ह्याच्यामध्ये मी टोमॅटो पण टाकून घेतला आहे. तर एकच टोमॅटो घेतला होता आणि हा पण आता त्याच्यामध्ये टाकला आहे. टोमॅटो टाकला की लगेच थोडंसं मीठ टाकत असते, त्यामुळं लगेच टोमॅटो शिजतो असा, त्यामुळं. आणि हे छान दोन्ही परतलं की त्याच्यामध्ये फ्लावर आणि बटाटा असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मीठ टाकून मी फ्लावर स्वच्छ धुवून घेतला होता. हा फ्लावर थोडासा किडका होता त्यामुळं, आणि मग स्वच्छ धुवून घेतला. आणि त्यानंतर इथं शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, हळद, मीठ आणि घरची चटणी इतकंच टाकलं होतं. बाकी कुठले मसाले टाकले नव्हते मी, धना पावडर वगैरे किंवा सब्जी मसाला असं काय वापरलं नव्हतं. फक्त घरची चटणी, हळद, मीठ इतकंच टाकलं होतं. ते छान एकत्र मिक्स करून बारीक गॅसवरतीच ही भाजी करून घेणार होते. तर मग इथं मी मिक्स करून घेतलं, थोडासा पाण्याचा शितोडा दिलेला आहे. आणि आता ही भाजी पण अशीच बारीक गॅसवरती छान अशी वाफाळून घेते. तर घरात त्या बाकीचे पण आपले कामं चालूच असतात, मुलांना देणं हे ते, पण एवढं आपण ब्लॉग करत नाही. तर जे असं किचनमधलं आहे तेच मी इथं शेअर करत असते. आणि त्यानंतर इथं भाजी होईपर्यंत म्हणलं थोडंसं आता चहा पाण्याचे आपले भांडे होते, थोडं नाश्ता वगैरे केलेले, ते पण म्हणलं घासून घेऊ, लगेच पडतात. मला भांडे जास्त पडतात त्यामुळं म्हणजे लगेच घासून घेऊ. आणि इथं मी भांडे पण सगळे स्वच्छ धुवून घासून इथं घेतले, थोडेच होते म्हणलं त्यामुळं. आणि मुलांचं पण नाश्ता वगैरे झाला होता, तर स्वयंपाकाची तयारी तर करून घेतली आणि भांडे पण स्वच्छ घासून धुवून घेतले. आणि आता चपाती पण करायची होती मला, चपाती भाजी होई होईपर्यंत म्हणलं थोडेसे भांडे घासून घेऊ आणि लगेच चपाती पण करून घेऊ. तर भाजीकडं पण माझं लक्ष होतं, तर मग बघितलं थोडंसं, तर वाफेवरतीच अशी छानच भाजी मी करून घेतली होती, थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन. आणि भांडे वगैरे घासून मांडणीला लावले, चपातीचं पीठ पण मळून घेतलं, पीठ मळलं नव्हतं अगोदरच, तर इथं पीठ पण मी मळून घेतलं आणि लगेच मी चपाती पण करण्यासाठी घेतलेली आहे. बारीक गॅसवरतीच भाजी ठेवली होती, चपात्या होईपर्यंत भाजी होतच होती, लगेच काय असं फुल गॅस करून भाजी नाही करून घेतली. छान अशा भाज्या वाफळल्या की मग आणखी भाजी छान होती, त्यामुळं मी अशीच भाजी करून घेतली होती, रस्सा वगैरे काय केला नव्हता. आणि चपाती पण इथं सगळ्या करून झाल्या. किचन थोडासा असा पीठ सांडलं होतं, थोडंसं पुसून घेतलं असाच, नंतर पुसून घेणारच होते, फक्त असाच साफ करून घेतला. आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकलेली आहे, तर छान होते असं आपण घरी थोडीशी कस्तुरी मेथी वगैरे टाकली तर. आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं, भांडे पण घासून घेतले. पुढं काय मी असं जास्त ब्लॉग केला नाही, सगळं घर वगैरे इथं किचन स्वच्छ करून घेतलं. आणि आज संध्याकाळचा टायमिंग म्हणलं उद्या मटकीची अशी छान भाजी करू. तर इथं मी मटकी मिक्स मटकी घेतली होती, वाटाणा, हरभरा आणि काबुली चणे, मटकी, इतकं चार असे कडधान्य घेतले, स्वच्छ धुवून आता ही उद्याची पण तयारी करून ठेवली आहे. आता हे कडधान्य रात्रभर छान भिजतात आणि सकाळी असं मुलांना हळद मीठ टाकून पण नाश्त्याला दिलं तरी खाण्यासाठी चांगलेच असतात, आवडतात माझ्या मुलांना. तर मी अशी करत असते कडधान्य भिजवून. तर हा दिवस दुसऱ्या दिवशीचा आहे, वार शुक्रवार होता आणि टायमिंग सकाळचे साडेसहा. उठल्यानंतर बघितला कसे भिजले होते छान हरभरे वगैरे. आणि मग मी इथं आज दुपारच्या जेवणामध्ये छान अशी मटकीची रसाभाजी केली होती. तर मिक्स सगळं कुकरमध्ये शिजवून साधी सोपीच अशी रेसिपी आहे, एकदा मी शेअर केलेली आहे. तर अशी छान भाजी पण आज करून घेतली आणि बाकीचं थोडीशी मटकी मोड येण्यासाठी ठेवलं होतं. तर अशा चाळणमध्ये पण छान मोड येते मटकीला, म्हणलं ही सकाळी मोड आलेली मटकी होईल. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.